भारतीय जनता पार्टी संघर्षशील कार्यकर्त्यांचा गड आहे आणि अशा सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीच्या मानखुर्द शिवाजीनगरमधील सर्व पदाधिकारी, माझे सहकारी हेमंतजी भास्कर आज प्रेस कॉन्फरन्समध्ये आहेत, कल्पेशजी आहेत आणि पूर्ण अशा संघर्षशील कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे की ज्या मानखुर्द शिवाजीनगरमध्ये नेहमीच वंचित आहे, तिकडे असं वाळवंट आहे किंवा तिकडे लोकप्रतिनिधी निवडून येत नाही, अशी जी प्रतिमा आहे की गेल्या दोन महिन्यापासून आम्ही ज्या पद्धतीनं माझे सर्व पदाधिकारी ज्या पद्धतीनं मेहनत करून एक नवा रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीनं काम करतायत, मी सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेल आणि त्यांच्याविषयी मी मला निश्चितच अभिमान आणि गर्व आहे की पक्षानं आतापर्यंत आपल्याला सतरा हजाराचा पल्ला गाठलेला आहे.
आतापर्यंत
लोकसभेला मला अठ्ठावीस हजार मतदान मिळालं होतं, अठ्ठावीस हजार एकशे तीन, पण आज सतरा हजार झालेले आहेत. आम्ही जेवढं मतदान झालं तितके सदस्य बनवण्याचा आमच्या सर्वांचा मानस आहे.
ईशान्य मुंबई ही नेहमीच संघटनप्रिय असा जिल्हा राहिलेला आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही दोन लाखापर्यंत सदस्याचा पल्ला गाठत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही तीन लाख आमचे सदस्य करू. ईशान्य मुंबईत तीन लाख सदस्य करूनच पुढे जाणार.
अ, सर, मानखुर्द शिवाजीनगर मुस्लिम बहुल एरिया आहे, त्याच्यामध्ये पण भरभरून असा प्रतिसाद अ, भाजपला अ, भेटतो ज्यांना
मला आनंद आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे. आम्हाला जेवढी मतं भेटली त्या दिशेने सदस्य नोंदणी पण आम्ही पुढे जात आहोत आणि भविष्य काळात आम्ही तिथे चमत्कार करून दाखवणार.
मोदीजी आणि देवाभाऊ फडणवीस यांच्यावर लोकांचा विश्वास आहे, म्हणून भाजपला लोकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. सरकार आहे आपलं, काय?
हे बघा, सदस्य नोंदणीमध्ये आम्हाला दिसत आहे, आम्ही गल्ली बोळात फिरतोय, बूथमध्ये फिरतोय, स्टेशनला आमचे स्टॉल लावतोय, चौराहामध्ये स्टॉल लावतोय. लोक येऊन येऊन सदस्य नोंदणी करत आहेत. आताची सदस्य नोंदणी फक्त मिस कॉल देऊन नाहीये, तर मिस कॉल देऊन ओ टी पी द्यायचा आहे. एक सदस्य बनवायला किमान पाच ते सात मिनिटं जात आहेत. तितका वेळ तो माणूस थांबतोय आणि भारतीय जनता पार्टीचा सदस्य बनतोय.
तो सदस्य बनताना त्याच्यामध्ये एक अपेक्षा आहे किंवा त्याच्या मला एक अभिमान आहे की मी राष्ट्रभक्त पार्टीचा सदस्य बनत आहे, मी मोदींच्या पार्टीचा सदस्य बनत आहे, मी देवाभाऊंच्या पार्टीचा सदस्य बनत आहे.
तमाम नागरिकांना काय आवाहन करणार आहे भाजपचे सदस्य बनण्यासाठी?
मी सर्व नागरिकांना एवढंच सांगेन, या देशामध्ये हिंदुत्वची लहर आणण्यासाठी, विकास घडवण्यासाठी, विकासाची कामं करण्यासाठी, प्रगती करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सदस्य बना आणि या देशाला बळकटी आणा.
मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा ही मुस्लिम बहुल विधानसभा आहे, निवडणुकीपुरती समजू शकतो, पण इतर सार्वजनिक आणि राजकीय का कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर सातत्याने सर्वसमावेशक मतदार तिथले रहिवासी राहिलेले आहेत. गेलं कॉर्पोरेशन असू दे, विधानसभा, लोकसभा आपण निवडणूक बघितली आहे की युतीचं जे काय मताधिक्य आहे त्यात भारतीय जनता पार्टीचा मोठा वाटा राहिलेला आहे. याला कारण तिथले ग्राउंड लेवलवर काम करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी. आज खऱ्या अर्थानं जेव्हा सभासद नोंदणी सुरू झाली की घरी घरी जाऊन ज्या पद्धतीने ओ टी पी मागून सभासद बनवण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्याला जाणता की ओ टी पी देऊन सभासद होणं किचकट प्रक्रिया आहे, पण त्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीला लोकसभेला अठ्ठावीस हजार मतं मिळाली, विधानसभेला युतीच्या कॅन्डिडेटला पस्तीस हजार मतं मिळाली. जर आम्ही सदत सतरा हजारच्या वर सभासद आज होऊ शकले, म्हणजे पन्नास टक्केचा पण आकडा आम्ही क्रॉस केला आहे, तो तिथल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या जोरावर तर आहेच, पण भारतीय जनता पार्टीचं समर्थन इतक्या जोरात वाढतंय याचं एक उदाहरण आहे. आणि मी खरोखर डॉक्टर सतीशजी तिडके, कल्पेशजी दरबार, संजयजी निराळे या सर्व टीमसोबत काम करताना जो उत्साह आणि समर्पण भावना कार्यकर्त्याची बघितले ती व्याख्यानासाठी आहे. आणि इथून पुढे नक्कीच भारतीय जनता पार्टीचे नेते पदाधिकारी मानखुर्द शिवाजीनगरला अन्न गृहीत न धरता जनप्रतिनिधी म्हणून डेव्हलप करतील ही आशा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. कार्यकर्त्यांना आवाहन करायची गरज नाही, कार्यकर्ता जमिनीशी जुडलेला आहे, मतदाराशी जुडलेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी गेले तीन निवडणुकी म्हणजे कॉर्पोरेशन, लोकसभा आणि विधानसभेमध्ये सिद्ध करून दाखवलं की भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे त्याचा मतदार आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीसला तिथे कमळ उगवल्याशिवाय राहणार नाही. एक दमदार एंट्री भारतीय जनता पार्टीची मानखुर्द शिवाजीनगरमधून मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयात नगरसेवक म्हणून दोन ते तीन नगरसेवक करतील हा मला विश्वास आहे.